लायन्स क्लब खेड स्टारच्या वतीनं लायन्स कोकण सुंदरी दोन हजार चोवीस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेला संपूर्ण कोकणातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ही स्पर्धा उद्या तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी खेडमधील पाटणे लॉन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या स्पर्धेसाठी अलिबाग, रायगड, सिंधुदुर्गसह संपूर्ण स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आहे. आज पाटणे लॉन येथे उद्या होणाऱ्या स्पर्धेची पूर्वतयारी सुरू असल्याचं चित्र आज पाहायला मिळतंय. या स्पर्धेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील लायन्स क्लब खेड स्टारच्या अध्यक्षा लायन विनया चिखले यांनी केलंय.
मी इथे खेडमध्ये आली आहे अ, कोकण सुंदरी यासाठी आणि माझ्यासोबत हे सर्व आहेत, पूर्ण कोकणातून आले आहे, जसे की अलिबाग असो, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इथून. तर उद्या आम्ही संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला भेटायला येणार आहोत. तुम्ही नक्की या आम्हाला सपोर्ट करायला. धन्यवाद.
लायन्स क्लब प्रस्तुत कोकण सुंदरी दोन हजार चोवीस, त्यासाठी आम्ही सगळे इथे एकत्र आलेलो आहोत आणि आज प्रॅक्टिस चालू झाली. त्यासाठी आम्हाला कोरिओग्राफर म्हणून मृणाल मॅम हे आलेले आहेत आणि खेडवरून, महाडवरून, अजून बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणीकडून मुली आलेल्या आहेत आणि आमची प्रॅक्टिस खूप धमाल चालू आहे, खूप मजा येत आहे. सगळ्या मुली खूप फ्रेंडली आहेत आणि उद्या संध्याकाळी पाच वाजता ही स्पर्धा सुरू होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही नक्की यायचं आहे.
लायन्स क्लब खेड स्टारने लायन्स कोकण सुंदरी दोन हजार चोवीस या स्पर्धेचे आयोजन केले आहे आणि खूप चांगला असा प्रतिसाद मिळाला आहे. आम्हाला चार जिल्ह्यातून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यातून आम्हाला चांगले स्पर्धक मिळालेले आहेत आणि त्यांची आजपासून पाटणे लॉन येथे प्रॅक्टिस चालू आहे आणि उद्या दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता पाटणे लॉन येथे ही स्पर्धा सुरू होणार आहे. या स्पर्धेला सर्वांनी यावं आणि या स्पर्धकांना प्रोत्साहन द्यावं. आम्ही ह्या म मुलींना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी ही एक संधी दिलेली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की माझे खेडवासीय सगळे ह्या कार्यक्रमाला आवर्जून येतील.